मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, नव्याण्णव दोनशे पस्तीस शहाण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून माझे महाराष्ट्रात एकूण आठ ग्रुप चालतात. मित्र हो, आपल्या मुलाला लहानपणापासूनच घडवा, संस्कारिक बनवा. लहानपणीच त्याला जर संस्कार दिले तर जसजसं मोठं होईल तसं तसं त्याला परत शिकवायची गरज भासणार नाही. आपल्या जंगम समाजाबद्दल किंवा आपल्या हिंदू धर्माबद्दल जर काही त्याला माहिती द्यायची असेल तर तो लहानपणीच तो पूर्ण परिपक्व झालेला असतो. म्हणून त्याच्या वयाच्या पाचव्या वर्षापासून, तसं तर दोन वर्षापासून त्याला आपल्या घरातली चालरीती, आपलं प्रेम, आईवडिलाचं प्रेम कसं असतं ते त्याला कळू द्या. जसं जसं मोठा होईल तसं आपल्या समाजात जसं लिंग घातलं पाहिजे तर त्याला लिंगाची दीक्षा द्या आणि तो लिंग घालेल पाचव्या वर्षापासून, ती लिंगाची पूजा करेल. त्याचं लिंग काढून ठेवू द्या सुरुवातीला, पण त्यांनी लिंगाची पूजा करेल. लिंग आणि जर मध्यमवर्गीय असेल, गरीब असेल तर त्याला आपल्या समाजातील सत्यनारायणची पूजा, होम हवन, घर होम शांती, घर प्रवेश असे वेगवेगळ्या पूजाचं करून त्याला शिकवलं पाहिजे. तो घडवला पाहिजे, तो घडला पाहिजे. स्वतःच्या पायावर त्याला त्याची जिद्द निर्माण झाली पाहिजे. स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, आपलं कमवलं पाहिजे. अशा पद्धतीनं तो चारित्र्यवान, कष्टाळू, हिमतीवान तो बनला पाहिजे. त्याने जसजसं वयात मोठं होईल तसं तसं त्यांनी कलाटणी घेऊ शकतो आपल्या आयुष्यामध्ये. पण आपण नुसतं आपलं मुलगा शाळेत गेलो, पहिलीत गेला, त्याला मग ऑटोत बसवायचं, पुन्हा ऑटोतून आलं की घरी घ्यायचं आणि त्यात त्यांना अभ्यास करायचं, केला किंवा नाही, दप्तर आपटला की ठेवला की बस लहान मुलासंग आपल्या गल्लीत चाललं खेळायला. हे ह्याला हे खेळायला लोक पोरं आलेत, गल्लीतले दोस्त आलेत, त्याच्यातच मग त्याच्यातच बिघडून जाते, त्याची कलाटणीच वेगळी जाते. बाहेरला सहवास गल्लीतल्या मुलासंग फार कमी असावा लहान वयात. त्यानं मोठं झाल्यावर त्यांना जाता दहावी आठवी नववीला गेल्यावर थोडं जाता येता मित्र कंपनी झाली हरकत नाही, पण लहानपणापासूनच त्याला खूप मित्र कंपनी बनवू देऊ नका. कारण त्याची जडणघडणच असते लहानपणी, एक पंधरा सोळा वर्षापर्यंत, पाच वर्षापासून ते अकरा बारा पंधरा वर्षापर्यंत त्याची जडणघडण असते. तिचं संस्कृती त्याच्या विचारावर पक्का इरादा त्याचा झाला पाहिजे, तो चांगला घडला पाहिजे. आईवडिलाला मानलं पाहिजे. पूज सकाळी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून, तोंड धुवून, संडास करून, पूजा करून आईवडिलाच्या पाया पडलं पाहिजे. लिंगाला पूजा लिंगाची पूजा केली पाहिजे. असे वरचेवर वरचेवर त्याच्यावर आपल्या हिंदू धर्म व आपल्या लिंगायत धर्माचे संस्कार त्याच्यावर घडले पाहिजे. अशा पद्धतीनं मुलाला घडवा. आपल्या आयुष्यात, त्याच्या आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. समजा काही तो बुद्धीनं कमी असेल किंवा एखादी सरकारी नोकरी लागली असेल, त्या भागात लिंगायत समाज असेल किंवा इतर काही असेल, तर तो सत्यनारायण करू. आता सत्यनारायणचा रेट पहिलं अकरा एकवीस रुपये होते. आता पुणे, मुंबई, औरंगाबाद सिटीला सत्यनारायण करायचं, यायचं जायचं म्हणलं की त्यानं पाचशे रुपये घेते. पाचशे, अकराशे, जशी मोठी पार्टी बघून तसं ते कमवतात. लग्न लावायचं म्हणलं की अडीच हजार, अकराशे, अकराशेपासून सुरू आहे. अकराशे, एकवीसशे, अडीच हजार, पाच हजार लग्न लावायला, कुंकाचा कार्यक्रम करणे, वाघिणसा करणे, अशा पद्धतीने त्याची त्या पुजाऱ्याची एवढा डिमांड वाढला आहे. तुम्ही कमी समजू नका पुजारी करतो म्हणून, पण आजकाल पुजाऱ्यालाच मुली देणार. पुजारीची कमाई सगळ्यापेक्षा जास्त, खाजगी नोकरी करण्यापेक्षा, कंपनीत नोकरी करण्यापेक्षा तो महिना पन्नास हजार, पंचवीस हजारापासून ते पन्नास हजारच्याही पुढे कोणी मोठ्या सिटीला कमवतो. मग तुम्ही त्यांचे संस्कार, म्हणूनच म्हणतो की आपल्या मुलाला लहानपासून संस्कार घडवा. तो चांगल्या मुलापाशी बसला पाहिजे, चांगल्या विचारवंत मुला. गल्लीतले मुलं जर चांगले असेल तर त्याच्यासोबत कवा फिरू द्या, बसू द्या. पण तो घरातून गेला, बबल्या आला शेजारचा म्हणलं की त्याच्यासोबत गेला की दुसरे दोन चार पोळं नुसतं इटू दांडून गोट्या खेळण्यातच मग्न. संध्याकाळी आठला घरी यायचं आणि जेवायचं, झोपायचं. काय अभ्यास गेला खड्ड्यात. काय तुम्ही संस्कार देता मुलाला? मुलगा गेला मित्राकडे गेला खेळायला म्हणतात, मित्राकडे त्याच्या मित्रासोबत गेला. लय मोठेपणा वाटते आजकालच्या गल्लीतल्या बायाला, स्वतःचा मुलगा खेळायला गेला म्हणजे की बबल्यासोबत खेळायला गेले, ते मित्र मित्र खेळू आहेत, आता येते घरला, त्याला बोलून आणायचं नाही, त्यांना का केलं आहे, कोणासंग भांडणं करायला का विचारायचं नाही. आपलं आपलं टी व्ही बघत बसायचं. मायबाप बाप न कुठंतरी कामाला गेलेला असतो, आईवडील कुठंतरी कामाला गेलेले असतात, वडील कामाला गेलेले असतात. आणि आई बिन वडील गेल्यावर तर मग त्या लेकराचं दान पावलंच. म्हणून करता करिता आई वडील आहेत, विशेष करून आईच आहे. आईनेच मुलाला घडवलं पाहिजे, संस्कार दिले पाहिजेत. आणि आपला मुलगा कसा बुद्धिवान होईल, मोठा ऑफिसर होईल याचे स्वप्न बघून तशा पद्धतीनं घडवलं पाहिजे. नुसतंच माझा माबल्या हुशार आहे, लय अभ्यास करतो आहे, लय मार्क चांगले घेतले, त्याच्या कुठं दोस्ताना कुठं आहे, त्याचा दोस्ताना कोणासोबत आहे, कसले मुलं त्याची सोबती आहेत, इथून लव लक्ष ठेवलं पाहिजे आपण स्वतः. आजकालचा जमाना खूप खूप बिघडला आहे, वातावरण खूप बिघडलं आहे.
संगत गुण का सोबत गुण म्हणते, त्या पद्धतीने मुलाचं वातावरण घडेल. त्यातूनच मुलाच्या संगतीनं अनेक कुटाणे घडतात, भानगडी होतात, धराधरी होतात, मारामारी होतात, गटबाजी करतात. आजकालची मुलं शाळेमध्ये गवळी गल्लीचा, अमुक गल्लीचा, अमुक म मराठ्याचा ग्रुप, अमुक मान्याचा ग्रुप, अमुक गल्लीचा ग्रुप, अशी वेगवेगळे ग्रुप पाडून भांडणं करणं, धराधरी, मारामारी आणि पोलीस केसेस होतात पुन्हा. आणि मग अशा संगत गुण सोबत गुणमुळं पोलीस केस, मुलगा जेलमध्ये गेला की मग म्हणायचं आमचा मुलगा नाही होत तसा, मग सोबत आला असेल, आमच्या मुलानं मारलं. पण तुमच्याच मुलानं जास्त त्याला मारलं पालथं पडेपर्यंत. गनिमत जर तो मेला असता तर सगळेच जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली की मग म्हणायचं आमचं वाटोळं झालं खूप मग संगतीनं मुलाच्या, ह्या मुलाच्या संगतीनं, त्या मुलाच्या संगतीनं, मग तुम्ही वेळच का लक्ष दिलं नाही? म्हणून म्हणतो आपल्या मुलावर आईवडिलाचे संस्कार महत्त्वाचे आहेत. आपल्या मुलाबाळाला नोकरी नाही लागू द्या, नाही नोकरी लागेल असं नाही. त्याच्या नशिबात जर मध्यमवर्गीय कमवून खाऊन पिऊन घर एखादं घेऊन बांधून लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार, पण भारा भानगडीत पडणार नाही, दारू पिणार नाही, मटण खाणार नाही, इतर लोकांच्या नादाला लागणार नाही, द्वेष करणार नाही, गटबाजी करणार नाही, कुठल्याही इलेक्शनच्या दंगलीत जाणार नाही. तो आपला आपला संसार भला. कारण त्याला उठलं की आंघोळ करायची, पूजा करायची, महादेवाला पाणी एक लोटा जल घालायचा, यायचं, आईवडिलाच्या पाया पडायचं, नाश्ता करायचं, जे काय आपलं कामधंदा असेल कामधंदाला जायचं, किंवा पूजा एखादी आली तर पूजेला जायचं. अशा पद्धतीने त्याला चांगल्या पद्धतीने वळण लागते. करता करिता आपण आहोत आईवडील, म्हणून मुलाला घडवा, मुलाला संस्कारिक बनवा, मुलाला चांगली लाईन बनवा. पुढली दिशा तो स्वतःच्या पायावर तयार होतो, त्याची बुद्धी चालना होते. आध्यात्मिकमधून जर तो चांगला मार्ग घेतला तर त्याला बाकी सांगायची गरज नाही. हे संग जाऊ नको, ते संग जाऊ नको, त्या मुलासंग संसार करू नको. लहानपणातच आपण त्याला संस्कार तसे घडवले पाहिजे. कुण्या मुलासोबत फालतू मुलासोबत संगत करायची नाही. म्हणून परत परत सांगतो, मुलाला घडवा, मुलाला संस्कारित बनवा. आपलं मूल कसं प्रगतशील पथावर जाईल, कसे चांगले मार्ग घेईल ह्याकडे लक्ष द्या. आणि मुलगा आपला संस्कारित बनला पाहिजे, वाईट वळणाला लागला नाही पाहिजे. याकडे आईवडिलाचीच जबाबदारी आहे. बस माझा आहे मुख्य संघटक जंगम ग्रुप वधूवर हा ग्रुप मी यूट्यूब चॅनल चालू केला आहे. आपला हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले इतर ग्रुप असतील जंगम समाजाचे तर त्यावर पाठवा. आणि खरंच मी सांगतो परत एकदा की आपल्या मुलाला लहान वयात बालपणापासून ते पंधरा वीस वर्षापर्यंत संस्कार घडवले पाहिजे. त्याला आपल्या घराची संस्कृती, हिंदू धर्माची संस्कृती, आपल्या लिंगायत धर्माची संस्कृती त्याच्या लक्षात आली पाहिजे आणि त्या पद्धतीने तो घडला पाहिजे. मग पुन्हा फिरून बघायची गरज नाही.
आणि आपल्या तसंच मुलाबरोबर मुली मुलीचं बी संस्कार दिले पाहिजे. अजिबात मुलगी लहानपणापासून आईवडिलाचे आध्यात्मिक असेल तर तिनं इंटरकास्ट लग्न करणार नाही. चॅलेंज देतो मी. अजिबात मुलगी इंटरकास्ट करणार नाही, कारण तिला घडवलंच असते लहानपणापासून. ते तिच्या वयात येईपर्यंत आपण तिला पूजापाठ करणे, पोथी वाचणे, लिंगा लिंगाला पाणी घालणे, गल्लीत महादेवाचं मंदिर असतं त्याला ते एक लोटा जल वाह वाहायला लावणे. आणि हा श्रावण महिना म्हणून मी मुद्दाम लहान मुलावर संस्कार करावेत आणि आपला मुलगा घडावा हा उद्देश समोर ठेवून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. खरंच आपल्या लहान मुलापासून आपण घडवलं जातो. बस, मी जास्त काही बोलत नाही. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करावा. परत एकदा सांगतो, आपल्या मुलाला आपणच घडवलं पाहिजे. आपण इतरत्र लक्ष न देता आपला मुलगा दारुडा नाही झाला पाहिजे, आपला मुलगा रंडीबाज नाही झाला पाहिजे, आपला मुलगा हाणामारी टोळीत गेला नाही पाहिजे. या सर्व गोष्टीकडे आपण बारकाईने आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. बस, जास्त बोलत नाही. बस, शिवशरणात शिवशरणात. आणि या आपल्या ना नागपंचमीच्या सर्व हिंदू बांधवाला आणि माझ्या वधूवर ग्रुप मुख्य संघटकमधील ग्रुप बांधवांना व जंगम समाजातील सर्व बांधवांना, भगिनींना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजची तारीख आहे नऊ आठ वीस चोवीस, वार शुक्रवार, मुहूर्त चांगला आहे आणि हीच लक्ष ठेवून आपण वाटचाल करावी ही विनंती. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.